नमस्कार मित्रांनो, मंथन चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. सध्या जशा पद्धतीनं आता महानगरपालिका आणि नगरपालिकेच्या निवडणुकीचे पडघम वाजू लागलेत, ज्या पद्धतीने याचे आता कार्यक्रम जाहीर होणार आणि या कार्यक्रमाच्या माध्यमातून पुन्हा राजकारणाची रणधुमाळी उडणार, कारण की राजकीय समीकरण हे प्रत्येक वेळेस आणि प्रत्येक ठिकाणी बदलत असतात आणि हे बदलते समीकरण आणि बदलते विषय हे स्थानिक मुद्द्यांवर किंवा आपल्या प्रासंगिक मुद्द्यांवर आधारित असतात. या मुद्द्यांमध्ये मात्र ही जनता ही केंद्रबिंदू असते. जी जनता दरवर्षी कोणत्या ना कोणत्या तरी मतदानाच्या माध्यमातून आपलं मत व्यक्त करत असते, अशा पद्धतीची जनता की जी जनतेचा विचार नेहमी या लोकशाहीच्या अग्रस्थानी म्हणून विचार केला जातो. परंतु वास्तविक स्वरूपात जेव्हा जनतेचा विचार केला आणि जनता हा विषय जर आपण अभ्यासला तर जनता ही फक्त मतदान करण्यापुरतीच स्वायत्त आहे. जोपर्यंत ज्या दिवशी मतदानाचा अधिकार त्याला त्याचा बजावायचा असतो त्या दिवशी सकाळी 7 वाजल्यापासून तर संध्याकाळी म्हणजे त्याचं मतदान होईपर्यंत हा कार्यकालही ठरलेला आहे. त्याचं मतदान होईपर्यंत एकदा त्याचं मतदान झालं की त्याची जी आवश्यकता आहे, त्याचा जो विचार आहे, त्याचा जो एक सामाजिक दृष्टिकोन आहे तो आपल्या आपल्या परीनं म्हणजे ज्याला त्यांनी प्रतिनिधित्व दिलं आहे किंवा जो प्रतिनिधी निवडून येणार आहे त्याच्या विचाराशी तो संलग्न होऊन जातो. वास्तविक स्वरूपात खऱ्या अर्थानं जर विचार केला तर लोकशाहीची जी बीजं आपल्या या भूमीत रुजवण्यात आली किंवा याला अंमलात आणण्यात आलं, याच्यामागे फार व्यापक दृष्टिकोन होता. हा दृष्टिकोन सामाजिक धर्तीसाठी होता, सामाजिक विषयांसाठी होता आणि जनतेच्या विकासासाठी होता. कारण की आम्हाला इंग्रजांच्या त्या जुलमी राजवटीचा चांगला अनुभव होता. आम्हाला राजकीय म्हणजे राजवटींच्या माध्यमातून ज्या पद्धतीचे अत्याचार किंवा राजा ज्या पद्धतीने निरंकुश होतो याचेही अनुभव आमच्या चांगल्या गाठीशी होते. मग या सगळ्या गाठींना सोडवण्यासाठी आणि सगळ्यात सुलभ आणि सगळ्यात चांगला मार्ग म्हणून जनतेच्या मनावर, जनतेच्या माध्यमातून, जनतेच्या विषयातून हा लोकप्रतिनिधी घडावा आणि ह्याने जनतेच्या भल्यासाठी काम करावं, ही उदात्त संकल्पना. पण आजची जर संकल्पना आपण विचार केला, आजच्या संकल्पनेचा जर आपण अभ्यास केला तर आजच्या संकल्पनेमध्ये ज्या पद्धतीचे वर्तन आणि ज्या पद्धतीचे वाक्य समोर येत आहेत ना, फक्त ह्यांच्या स्वार्थासाठी जनता महत्त्वाची आहे.
कारण की काहीही झालं की ही जनतेची इच्छा आहे. अहो, जनतेची इच्छा असते ती जनता ज्या पद्धतीने कौल देते, ज्या पद्धतीने जनता सर्वसामान्यांच्या विचारातून पुढे येते, त्याचं सगळ्यात मोठं कारण असतं की जनतेला पाहिजे असतो विकास, जनतेला हवा असतो आपल्या जे नैतिक अधिकार आहेत, आपल्याला नैतिक जे मूलभूत अधिकार दिलेले आहेत ते त्याचं संवर्धन. जनतेला हवं असतं की स्वच्छ प्रशासन. मात्र या सगळ्या गोष्टीला फाटा मारून फक्त आपल्या मतलबासाठी, आपल्या विचारासाठी यांना शहरं आठवतात, जिल्हे आठवतात, राज्य आठवतात, पण वास्तविक स्वरूपात जेव्हा खऱ्या अर्थानं सामाजिक परिस्थितीचा जर विचार केला तर हे फक्त ही सगळी भावनिक जी धुळफेक होते ती फक्त त्या आपल्या मतलबासाठी. आजपर्यंत जेव्हापासून आपण स्वतंत्र झालो म्हणजे तेव्हापासूनचा जर विचार केला तर काही काळ जो महत्त्वाचा टप्पा आपल्या जो आपण कार्यक्रम जो आपण पदक्रमण केला तो म्हणजे स्वातंत्र्याच्या युद्ध, म्हणजे स्वातंत्र्य मिळाल्यानंतर जे आपण कार्यकाल पुढं चालवला ते फक्त एक भावनिक काळ होता. ज्या पद्धतीनं स्वातंत्र्य संग्रामामध्ये ज्या पद्धतीच्या भूमिका मांडण्यात आल्या आणि त्या ज्या जिल्ह्यात ज्या ज्या पद्धतीची विषय मांडण्यात आले त्याच्यात सर्वच ठिकाणी जास्तीत जास्त प्रमाणात हे काँग्रेसचा विचारसरणी ही रुजवली गेलेली होती. आंदोलनं, सत्याग्रह, उपोषणं या माध्यमातून ज्या पद्धतीच्या कारवाया प्रत्येक जिल्ह्यात चालायच्या, प्रत्येक विभागात चालायच्या, त्याची ती परिणिती होती. परंतु ज्या पद्धतीनं 1992ला च्या अगोदर ज्या पद्धतीने लालकृष्ण अडवाणींनी रामरथ यात्रा काढली आणि या काश्मीर ते कन्याकुमारीपर्यंत जो हिंदू नाद या संपूर्ण हिंदुस्थानात गाजायला लागला, तेव्हा एक कुठंतरी स्वर उमटू लागला आणि हा स्वरातून एक हिंदू चेतना निर्माण झाली, एक विरोधी पक्ष मजबूतीने उभा टाकला. त्याच्या अगोदरचा एक काळ थोडं बोलायचं विसरलो की त्या अगोदर जयप्रकाश नारायण यांनी ज्या पद्धतीची असहकार चळवळ उभी केली होती आणि त्याच्यातून अनेक पद्धतीनं इंदिरा गांधी पंतप्रधान असताना अनेक गोष्टी अडचणीत आणल्या होत्या. परंतु ह्या सगळ्या प्रक्रिया चालत असताना जर आपण खऱ्या अर्थानं विचार केला तर या सगळ्या गोष्टींमध्ये केंद्रबिंदू होती ती जनता. कारण की आम्हाला निरंकुश आणि अत्याचारी किंवा स्वयंघोषित स्वतःचे चालवणारे असे आजपर्यंत लोकप्रतिनिधी आवडलेले नाहीत. त्याचे सगळ्यात मोठे परिमाण हे मी सांगितलेली विषय आहेत. परंतु वास्तविक स्वरूपात आज ज्या पद्धतीनं समेट घालण्याचा प्रयत्न होतोय, ज्या पद्धतीने एक विषय आजपर्यंत जर महाराष्ट्राचा विचार केला तर महाराष्ट्राच्याच लोकप्रतिनिधींनी या महाराष्ट्रावर आपलं नेतृत्व केलेलं आहे.
कोणी पश्चिम बंगाल किंवा कोणी उत्तर प्रदेश कोणी किंवा बिहारहून आलेल्या थोपलेल्या लोकांना आपल्यावर थोपवण्यात आलेलं नाही. आज जो कोणी होतो तो पुरोगामी महाराष्ट्राचा विचार करून त्या पद्धतीचा विचार असलेलाच माणूस आजपर्यंत महाराष्ट्राचं नेतृत्व करत आला आहे. आणि आजपर्यंत या सगळ्या गोष्टीचा जर विचार केला तर महाराष्ट्र हा आधीपासून वाचलेला आहे ना, कायमस्वरूपी वाचतच राहील. परंतु आपल्या भावनेसाठी, आपल्या विचारासाठी, आपल्या मतलबासाठी या महाराष्ट्र आणि महाराष्ट्राची जनता ही समोर करायची आणि समोर करून ही सगळी इच्छा महाराष्ट्राच्या भल्यासाठी आम्हाला पुढे येणं गरजेचं आहे. कारण की आजही महाराष्ट्राची ज्या पद्धतीच्या भूमिका आणि ज्या पद्धतीची गरज, एक स्वच्छ आणि चांगलं प्रशासन असणारं सरकार कार्यरत असावं हे प्रत्येकाच्या मनात आहे. त्या पद्धतीनं महाराष्ट्राने अनेक कौलसुद्धा दिले. परंतु काय असतं, एक कर्तृत्ववान माणूस जर पुढं आला आणि कर्तृत्ववान माणसाच्या कामाच्या खुणा जर आपल्या मनाला पटत असतील आणि आपल्या मनाच्या पटलावर त्याने जर एक वेगळी छाप पाडली असेल ना, त्याचे आपोआप परिणाम आपल्या जीवनावर पुढे पडू लागतात. त्याच पद्धतीनं मोदींचं झालं. गुजरात विकासाच्या संदर्भातून ज्या पद्धतीच्या कामाची पद्धत मोदींनी अवलंबली आणि ज्या पद्धतीचा विकास गुजरातमध्ये घडवला त्याचा परिणाम आपोआप देशभर वाढत गेला. मोदींच्या कार्यपद्धतीची चर्चा प्रत्येक ठिकाणी होत गेली. मोदी हे जेव्हा पण मुख्यमंत्री होते तर त्यावेळेस बडे नेते म्हणजे राष्ट्रीय स्तरावर असणाऱ्या नेत्यांनी सुद्धा मोदी विरोध कशा पद्धतीने दर्शवला आणि या विरोधाच्या माध्यमातूनच मोदी हे भारतात प्रिय झाले. वास्तविक स्वरूपात मोदींना ज्या पद्धतीचा अमेरिकन विजा न मिळवण्यासाठी लिहिलेले पत्र हे मोदींच्या पत्त्यावर पडले आणि वास्तविक स्वरूपात ज्या पद्धतीने आज 3 कार्यकाल, 2 कार्यकाल पूर्ण करून तिसरं कार्यकालसुद्धा त्यांचं चांगल्या पद्धतीने आणि सुव्यवस्थितपणे चालू आहे, ही त्यांच्या कामाची पावती आहे. वास्तविक स्वरूपात असा नेतृत्व करणारा माणूस जर महाराष्ट्राला अभिप्रेत असेल, या पद्धतीने विचार करणारा असेल तर खऱ्या अर्थानं अशी चेतना महाराष्ट्राच्या जनतेत उफाळेल, राजकीय पक्षात नाही. राजकीय पक्षांनी फक्त जनतेचं भांडवल करून स्वतःची भाकरी भाजून घेण्याचे हे प्रयत्न आता थांबवावेत. कारण की ज्या पद्धतीची भूमिका या जनतेच्या अस्तित्वाशी जडलेली आहे, या जनतेच्या मनाशी जोडलेली आहे किंवा या जनतेच्या भावनेवर आधारित आहे, खऱ्या अर्थानं या सगळ्या सगळ्या गोष्टी त्या पद्धतीनं वलयांकित होत होत राहतात.
परंतु विनाकारण स्वतःच्या स्वार्थासाठी एकमेकाला टाळी देऊन, एकमेकाच्या हातात हात मिसळून आम्ही एकत्र येणं म्हणजे जनतेचा खरा कौल आहे. ही जी भूमिका मांडतायत, खऱ्या अर्थानं ही भूमिका फक्त तुमच्यापुरती मर्यादित असू शकते, पण जनतेसाठी नाही. आजपर्यंत जनतेच्या मनात काय आहे, जनता काय विचार करते, ती दरवर्षी आपल्या मतदानातून ती नेहमी सिद्ध करते. पण आता प्रक्रिया उलटी सुरू झालेली आहे. आता ह्या सगळ्या प्रक्रियांवरचा विश्वास हळूहळू कमी होतो का काय, हेच आज आपल्याला तपासणं गरजेचं आहे. कारण की मतदान किंवा राजकारण हे फक्त टप्प्यावरही चालतं का विशेष विशेष भोवऱ्यापुरती फिरतं, हेही तपासणं गरजेचं आहे. कारण की जेव्हापासून मोदींचं आगमन या राजकीय पटलावर झालं आणि राजकीय विषय जेव्हापासून तापू लागलेत, तेव्हा ही प्रक्रिया ज्या पद्धतीने पलटू लागली ना, तेव्हापासून सामाजिक पटलावर खूप चर्चेचे विषय मांडू लागलेले आहेत. पण खऱ्या अर्थानं ज्या मोदी अनुयायांनी किंवा मोदींच्या नेतृत्वाखाली काम करणाऱ्या लोकांनी आता हे सिद्ध करण्याची गरज आहे की जनता ही महत्त्वाची आहे, ती आमच्या कर्तृत्वासाठी, आणि हे कर्तृत्व सामाजिक परिपटलावर आमची जी कास आहे, जी आमचा आस आहे आणि हे प्रतिनिधित्व जनता आम्हाला देते, ते जनतेच्या उद्धारासाठी देते. ही जेव्हा प्रक्रिया आमच्या डोक्यात व्यवस्थित बसेल तेव्हाच या समीकरणाला बदल होण्याची शक्यता आहे. आपलं काय मत असेल, आपली काय इच्छा आहे, ती कॉमेंटमध्ये कॉमेंट करून आपलं मत व्यक्त करा. नमस्कार.